आमदार साहेब, आज जो कार्यक्रम होणार आहे त्याची पत्रिका तुम्ही व्हायरल केली, पण त्यावरून जे माजी आमदार आहेत अ, भाजपचे नेते, त्यांनी महायुतीवरून अ, खरं तर टीका केली आहे तुमच्यावरती की तुम्हाला विसर पडला या गोष्टीचा. केवळ उपमुख्यमंत्र्यांचा फोटो आहे पीसीएम चा, बाकी कुणाचा फोटो नाही किंवा हा.
महायुतीचा धर्म पाळला जात नाही तुमच्याकडून असं म्हणणे.
खरं तर तुम्हाला सर्वांना सांग सांगू इच्छितो की हा कार्यक्रम शासकीय आहे आणि ही सगळी भूमिपूजन शासकीय इमारतींची आहे. पहिलं म्हणजे अहिल्या भवनाची पाहणी करणं, मेंटलच्या नवीन मेंटल उभारण्याच्या याचं भूमिपूजन आहे, सेटलमेंट कमिशनरचं भूमिपूजन आहे आणि शासकीय इमारतीचं भूमिपूजन आहे. तर ह्याचं पत्रिका काढण्याचं काम हे प्रशासनाचं असतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे प्रोटोकॉल असेल त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि ज्यावेळेस एखाद्या पक्षाचा नेता माझ्या नेता जर माझ्या मतदारसंघात येणार असेल तर आमचे कार्यकर्ते असेल किंवा पदाधिकारी असेल त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी स्वागताचे फ्लेक्स लावले जातात, कार्यक्रमाचे फ्लेक्स लावले जातात. त्यामुळे तशा पद्धतीने ते झालेले आहे. त्याच्यामध्ये कुठेही कुणाचा अवमान किंवा युतीचा धर्म पाळला नाही अशा पद्धतीचं कुठेही आमची भावना नाही. निश्चितपणे युतीमध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील त्यांचा आदर कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
पण त्या फोटो त्या तुम्ही जो फोटो हे केलेला आहे व्हायरल, त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, याला त्यांचा आक्षेप आहे.
धन्यवाद.
आणि जी विकास कामं आता होत आहेत त्याला त्यांनी पण मदत केलेली आहे, त्यांचा पण हातभार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही एकट्यानेच ही सगळी कामं केलेली आहेत.
ही कामं खरं तर प्रशासनाच्याच माध्यमातून आलेली आहेत. फक्त याच्यामध्ये आता ह्या काळामध्ये दरम्यानच्या पाठपुरावा करून ती लवकरात लवकर व्हावी ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न झालेला आहे. त्यांनी केला असेल तर तसं त्यांनी पुटअप करावं. बस.
पण फोटो का नाही छापले तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री?
फोटो दरवेळेस ह्या ठिकाणी आज माझ्या कार्यकर्त्यांनी किंवा आमच्या ह्याच्यातनं जे काय आहे त्या नेत्याचे स्वागताचे टाकतात, त्याच्यामध्ये कुठलेही बाकीचा उल्लेख नाहीये. धन्यवाद.
अण्णा, हे एवढी एकच वेळ नाहीये, पहिली वेळ नाहीये. अनेक वेळा जगदीश मुळीक आणि तुमच्यामध्ये अ, अगदी सॉफ्ट ठिणगी म्हणू शकतो आपण, ती पाहायला मिळते. महायुतीमध्ये वडगाव शेरीमध्ये खरंच काही आलबेल आहे का असं तुम्हाला वाटतंय?
मला तर असं कुठं जाणवत नाही आणि जे काय ते वरचे नेते सगळे निर्णय घेतील ना, आपण त्याच्यावरती कशाला भाष्य करावं. हं?
श्रेयवाद.
धन्यवाद.